नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट असे मेथीचे थेपले. आपल्या चॅनलवर ना तुम्ही मेथीच्या थेपल्यांच्या बऱ्याच रेसिपी बघितल्या असतील, म्हणजे मेथी घालून गाजरचे थेपले, मेथी घालून भोपळ्याचे थेपले, बीटाचे थेपले मेथीबरोबर. तर मेथी ना कशाबरोबरही कंबाईन होऊ शकते आणि मस्तच लागते. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि त्याचबरोबर झटपट असे मेथीचे थेपले बनवणार आहोत. आत्ता हिवाळ्याचे दिवस आहेत, भाज्या खूप सुंदर येतात मार्केटमध्ये आणि त्यातल्या त्यात मेथीची भाजी तर ना अगदी कोवळी येते, हिरवीगार येते आणि त्याचबरोबर चवीला पण खूप छान लागते ही भाजी. त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून तर खाल्लेच पाहिजे. तर सगळ्यात अगोदर मी इथे अर्धी गड्डी मेथीची घेतली आहे, जी की मी स्वच्छ धुवून घेणार आहे. पालेभाज्या धुताना काय करायचं, भरपूर पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये भाज्या धुवायच्या, म्हणजे काय होतं माती तळाला बसते आणि भाजी स्वच्छ धुवून निघते. तर अर्धी गड्डी मेथीची घेतली आहे, मूठभर कोथिंबीर घेतली आहे, तीसुद्धा स्वच्छ धुवून घेतली आहे. पाणी नितळल्यानंतर ना चॉपरमध्ये आपण मेथी आणि कोथिंबीर दोन्ही पण बारीक कट करून घेणार आहोत. तर हे सगळे एका भांड्यामध्ये काढून घेते मी आणि त्याचबरोबर 2-3 हिरव्या मिरच्या आणि जी राहिलेली मेथी कोथिंबीर आहे ते सगळं आपण परत एकदा चॉप करून घेऊया. सगळं व्यवस्थित कट करून घेतले आपण. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, गूळ घालायचा आहे 1 चमचाभर, याची खूप छान चव येते थेपल्यांमध्ये. हिंग घालते मी इथे पाव चमचा, त्याचबरोबर जिरे 1 चमचा घालायचे, तुम्ही जिरा पावडरसुद्धा वापरू शकता. पाव चमचा मी इथे ओवा घातलेला आहे, धना पावडर घालायची आहे 1 चमचाभर, त्याचबरोबर हळद पावडर घातली मी इथे अर्धा चमचा आणि अगदी थोडीशी लाल मिरचीसुद्धा घालायची आहे. त्यामुळे काय होतं, थेपल्यांना रंग खूप सुरेख येतो, म्हणजे पाव चमचा मिरची पावडर घातली आहे. तर हे ना आपण अगोदर मिक्स करून घेणार आहोत. त्या अगोदर त्यामध्ये मी 2 चमचे तीळ घालणार आहे, पांढरे तीळ. थेपले म्हटले की तीळ तर मस्तच आहेत, ते खूप छान दिसतात पण आणि लागतात सुद्धा. 2 चमचे तेल घालूयात आणि दही घालायचे 2 चमचे. सगळं छान मिक्स करायचं. काय करायचं, अगोदर मिक्स करायचं आणि नंतर त्यामध्ये पिठं कालवायचे. हे असं केलं ना तर त्यामुळे काय होतं, भाजी थोडीशी सॉफ्ट होते आणि मग थेपले लाटताना जेवढे पातळ हवे तेवढे पातळ आपण थेपले लाटू शकतो. तर पिठं घेऊयात आपण. पिठांमध्ये घेतलं आहे 1 कप गव्हाचं पीठ, पाव कप ज्वारीचं पीठ आणि पाव कप बेसन पीठ. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ जरी घेतलं पाव कप तरी चालेल, बाजरीचं पीठ जरी घातलं तरीसुद्धा चालेल किंवा गव्हाच्या पिठाचंच प्रमाण तुम्ही वाढवून घ्या. तर सगळं छान मिक्स करायचे. मीठ वगैरे घालून आपण जी मेथी मुरून घेतली होती ना, त्यामुळे काय होतं, त्याला थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे अगोदर व्यवस्थित मिक्स करा आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण घट्ट असं पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळल्यानंतर आपण थोडंसं तेल घालून ना पीठ परत एकदा एकसारखं करून घेणार आहोत आणि अर्धा तासासाठी या पिठाला रेस्ट द्या. रंग आणखी खुलून येतो किंवा तुमच्याकडे वेळ नसेल लगेच बनवले तरी चालेल किंवा मग तुम्हाला जर सकाळच्या वेळी खूप गडबड असेल तर हे असं पीठ मळून तुम्ही रात्रीच फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळी गडबडीच्या वेळेस त्याचे झटपट असे थेपले बनवू शकता मंडळी. तर मी ते आज अगदी नाजूकसे छोटे छोटे थेपले बनवणार, कारण मुलंच खाणार आहेत आणि त्यांना असे काहीतरी नाजूक छान छान गोष्टी दिल्या तर ते आणखी आवडीने खातात. तर मस्तपैकी मी पातळ थेपला लाटून घेतलेला आहे आणि आता मी कटरच्या सहाय्याने त्याला छान गोल कट करून घेतलेला आहे आणि आता आपण हे भाजून घेऊया. त्यासाठी तवा तापवून घेतला आहे छान आणि त्यावरती हा थेपला मी घालतीये. थेपला दोन्ही बाजूने एकदा आलटून पलटून घ्या आणि नंतर त्यावर एक एक चमचाभर तेल किंवा तुम्ही साजूक तूपसुद्धा वापरू शकता. आज मी ते तेल लावून भाजणार आहे थेपले आणि खूप दाबून वगैरे नका भाजू आणि त्याचबरोबर खूप हाय फ्लेमवर पण नका भाजू, मीडियम हीटवरती हे थेपले भाजून घ्या. म्हणजे काय होतं, ते छान सॉफ्ट राहतात. केल्यानंतर ना एकावर एक असे ठेवा म्हणजे ते आणखी सॉफ्ट राहतात. आणि थंड होऊ द्यात पूर्ण आणि नंतर मग तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा 2-3 दिवसासाठी सुद्धा हे थेपले स्टोअर करू शकता. चवीला खूप छान बनतात आणि आता थंडीच्या दिवसांमध्ये ना असे वेगवेगळ्या प्रकारचे थेपले तर करून खाल्लेच पाहिजे. काय होतं, या सीझनमध्ये भाज्या खूप छान येतात. मेथीची भाजी ही गरमास देणारी असते, त्यामुळे जर मेथी आत्ता थंडीच्या दिवसांमध्ये खाल्ली ना तर ती खूप छान असते शरीरासाठी. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा असे हे झटपट मेथीचे थेपले आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसे बनले होते थेपले. मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मी माझ्या चॅनलवर अशाच रेसिपीज अपलोड करत असते ज्या की मी माझ्या घरामध्ये माझ्या फॅमिलीसाठी बनवते. त्याचबरोबर सगळ्या पाककृती या साध्या सोप्या पद्धतीने झटपट आणि हेल्दी अशाच असतात. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला येत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी तुमचे खूप thank you. असंच प्रेम देत राहा. बाय.